नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण आलेलो आहोत वेंगुर्ल्यातील झुलता पूल बघायला. अरबी समुद्र व मांडवी खाडीवरील कोकणातील हा पहिला झुलता पूल, ज्याने कोकणाच्या सौंदर्यात आणखीन भर घातली गेली आहे. एक छानशी संध्याकाळ घालवायची असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. या पुलाच्या अवतीभोवती छोटीशी खाऊ गल्ली देखील आहे. वेंगुर्ल्याचा बीच जसा स्वच्छ व सुंदर आहे, तसाच हा झुलता पूल देखील स्वच्छ व सुंदर आहे. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.